शिवा संघटनेच्या प्रयत्नामुळे कपिलधारला मिळाले 11 कोटी, खर्च मात्र 2 कोटी, उरलेले 8 कोटी गेले कुठे? श्री क्षेत्र कपिलधार, तालुका जिल्हा बीड येथे दिनांक 14 ऑक्टोबर 2017 रोजी शिवा संघटनेच्या राज्यव्यापी मेळाव्यात शिवा संघटनेच्या मागणीनुसार वित्त व नियोजन वने मंत्री माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी 100 कोटी रुपयाचा विकास निधी घोषणा केली होती. त्यानुसार शिवा संघटनेच्या पाठपुराव्यामुळे 14 फेब्रुवारी 2019 रोजी पहिल्या टप्प्यात 11 कोटी 26 लाख रुपयाचा निधी शासन निर्णयाद्वारे मंजूर करण्यात आला. मात्र कपिलधार ट्रस्ट आणि बीड जिल्हा प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे मागील 6 वर्षात केवळ 2 कोटी 96 लाख 58 हजार रुपयाचीच विकास कामे करण्यात आली. परिणामी उर्वरित 8 कोटी 29 लाख 42 हजार रुपये निधी खर्चविना पडून आहे. त्यामुळे पुढील टप्प्यातील निधी अद्याप मिळालेला नाही. या निधीच्या प्रभावी वापरासाठी शिवा संघटनेच्या वतीने सातत्याने पाठपुरावा करण्यात आला असून 9 ऑक्टोबर 2021 रोजी मंत्रालयात माननीय हसन मुश्रीफ, पालकमंत्री श्री Dhananjay Munde व संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन 100 कोटीच्या निधीसाठी कृती कार्यक्रम ठरविण्यात आला. तरी देखील निधी खर्च न झाल्यामुळे आजही विकास कामामध्ये प्रगती झालेली नाही. यामुळे शिवा संघटनेच्या वतीने प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांनी पुन्हा 9 एप्रिल 2025 रोजी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद बीड यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आठवणपत्र पाठविण्यात आले असून उर्वरित निधीसाठी विकास आराखडा त्वरित सादर करण्याचे निर्देश मंत्रालय कक्ष अधिकारी श्री समीर मनोरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. शिवा संघटनेच्या वतीने विकास कामासाठी जर सातत्याने पाठपुरावा करून निधी खेचून आणला जातो, तर याला स्थानिक कपिलधार ट्रस्ट आणि प्रशासनानेही सहकार्य करावे आणि त्वरित विकास कामांना चालना देण्यात यावी. आपल्याला काय वाटते याबद्दल कॉमेंट्समध्ये सांगा व हे चॅनल सबस्क्राईब करा.